डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ आणि संलग्नित महाविद्यालयांमध्ये वायफाय सेवा लवकरच विद्यार्थ्यांसाठी सुरू होणार आहे. रिलायन्स बरोबर या संदर्भात विद्यापीठाचा सामंजस्य करार झाला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ आणि रिलायन्स जिओ यांच्यात आज एक सामंजस्य करार झाला. याद्वारे विद्यार्थी, संशोधक आणि प्राध्यापकांना रिलायन्स जिओ मोफत वायफाय देणार आहे. या करारावर आज व्यवस्थापन समिती सभागृहात कुलगुरू बी ए चोपडे आणि रिलायन्स जिओचे बालसुब्रमण्यम अय्यर यांच्यात एक सामंजस्य करार करून त्यावर स्वाक्षऱ्याही झाल्या, ज्याद्वारे life time free internet WiFi सेवा विद्यापीठाला पुरवण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे विद्यापीठ संलग्न चारशे महाविद्यालयांना सुद्धा केवळ एका अर्जावर मोफत वायफाय उपलब्ध करून देण्यात येणार आहे. याचप्रमाणे विद्यार्थ्यांना जगविख्यात व्यक्तींकडून व्हर्च्युअल क्लासद्वारे मार्गदर्शन मिळणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. यावेळी कुलसचिव प्रदीप जबदे, बीसीयूडीचे संचालक डॉक्टर सतीश पाटील यांच्यासह विविध महाविद्यालयांचे प्राचार्य आणि विभाग प्रमुख उपस्थित होते. या उपक्रमाबद्दल कुलसचिव डॉक्टर प्रदीप जबदे यांनी एमसीएनला विस्तृत माहिती दिली.
Reliance Jio Infocomm limited company Mumbai आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ यांच्यामध्ये आज एम ओ यू सामंजस्य करार फक्त ही जी ई सुविधा आहे आणि जी वायफाय कनेक्टिव्हिटी आहे त्यासाठी आज करण्यात आला, ज्यामध्ये प्रथम पहिल्या टप्प्यामध्ये आपलं विश्वविद्यालय विद्यापीठ हे ई लर्निंग सुविधेसाठी आपण कनेक्ट करीत आहोत की ज्यामध्ये कुठल्याही प्रकारचा चार्जेस विद्यार्थ्यांना किंवा विद्यापीठाला लागणार नाही आहेत. आणि त्यामुळं एक फार मोठं ज्ञान आणि जी काही माहिती आहे पूरक ही सर्व विद्यार्थ्यांना, संशोधकांना आणि त्याचबरोबर शिक्षकांना आज मिळणार आहे. विद्यापीठास आहे तीच त्या महाविद्यालयाला मिळणार आहे. त्यामुळं पुढच्या काळामध्ये जे पेपरलेस वर्क असेल किंवा कॅशलेस वर्क असेल हे सर्व आपल्याला या सुविधा सुविधेमधून या कराराद्वारे सगळ्यांना मिळणार आहे.